देवाला नारळ देण्यात येतो. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्व कीर्तनप्रेमी आणि भक्तांचे हार्दिक स्वागत. आजचा दिवस आपल्यासाठी खूप खास आहे, कारण आपल्या गावात एकशे दोनव्या वर्षाच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या दिंडी सोहळ्याची भव्य सुरुवात होत आहे आणि हा दिंडी सोहळा आम्ही तुमच्याकडे छोट्या छोट्या व्हिडिओ क्लिप्सद्वारे पोहोचवणार आहोत. तर चला तर वेळ न घालवता सुरू करूया.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
तर मित्रांनो, आपण चाललो आता आपल्या वाडीत. पलीकडच्या वाडीतली आपली दिंडी सेवा संपलेली आहे आणि आता आपल्या वाडीत जाईल दिंडी सेवा. पहिलं वरतून चालू करतील, वरच्या वाडीतून खालच्या वाडीत येतील. जातोय आपण आता, बघूया, मजा येते. आहे आहे,
हे जाऊ दे, ह्याला जाऊ दे.
चला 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 चला.
अरे बाबा, तू कुठे राहिलास पाठी?
हाय होतो इथं, गॅस चालू ठेवलेला.
इकडे आपल्या घराजवळ पालखी आली, तर आपल्या आई पूजा करताना इकडे.
घातलं घातलं.
तर मित्रांनो, आपल्या घराजवळ पालखी आली, आपण बघू शकता त्याचा पूजन केलं जातं आता. हे आपले विनेकरी बुवा आहेत, पूजा केली जाते. आपल्या रुक्मिणीबाई म्हणजे देवाला नारळ देण्यात येतो.
ताटाला.
आपल्या वाड्यात दिंडीची सेवा झालेली आहे. आपल्या घरापासून गेली आहे आता पालखी. तर आपण जातोय खाली. मला तरी नो लहान लहान झाले हो. ए मोठा झालास काय चॉकलेट खायला? लहान झाला नाही असं आहे काय? दीप वाजवतोस? हा
आज आज आजपासून आज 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 शिकलो.
कधीपासून? आज शिकलास?
शिकवलेले नाही आज.
मग शिकवली नाही? मग काय केलास? काय रे, कोणी शिकवलं ना तुला?
काय शिकवलं नाही.
मग स्वतः शिकलास?
हे श्रवण शिकव शिकव मग
काय म्हणतोस? अजून अजून
मग
बरं आहे.
आता क्लासला जायचं आता.
कुठं कुठं जातोस क्लासला? हा म्हणजे त्याकडं?
त्या मनीष मामांकडे जायचं जायचं हाय.
हा हा काय गायनाच्या गातोस पण? हम्म?
वाजव.
आवड बघू शकता मित्रांनो. अवघा दहा अकरा वर्षाचा मुलगा आहे बघू.
वरती आहे का नाही?
काय म्हणताय? आई एवढे ताला देते? हा पाहिजे, हा घे ना. थांब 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 थांब. कुठला? तर मित्रांनो पूर्ण गावात दिंड्या वगैरे फिरल्या, आता ती सरळ डायरेक्ट देवळात जाणार आहे दिंडी घेऊन. आपण बघू शकतो आपण हरिनामाचा गजर होता आपल्या इकडे. आहे लाईट लाव. बघू शकता आपण आपला हरिनामाचा गजर होतोय. महिला मंदिरात जोमात उभा आहे. मोठ्या संख्येत आपल्या इकडे हरिनामाचा गजर चाललेला आहे. इथे आपल्या रुक्मिणी मंदिर आहे. आपले गावची पालखी जी असते आपल्या इथे. या माझे वडील पप्पा.
आणि आपल्या देवाचा जो कार्यक्रम आहे तो इकडे बसतो. गावकरी महिला मंडळ बसले. इथे मृदुंगाचार्य पण आहे. ते आपले बुवा वगैरे भिकारी मंडळी वगैरे. हरिपाठाला मोठ्या संख्येने असणारे बसली आले. आपण पण जाऊया, थोडा एन्जॉय करूया हरिपाठाला. महिला मंडळ सुद्धा आपल्या इथे मोठ्या संख्येने सामील होत आहे.
कारण ते करण्यामध्ये सोपं आहे. आणि दुसरा एक भाव त्या साधनेचा सांगून जातो. भक्ती साधनेचं सगळ्यात मोठं फल काय असेल तर तुम्ही सगळ्या साधना विचारात घ्या, कर्म घ्या, ज्ञान घ्या, योग घ्या, उपासना घ्या, सगळ्या साधना तुम्हाला देवाकडे घेऊन जातात. वाक्य चांगलं आहे का? सगळ्या साधना तुम्हाला देवाकडे घेऊन जातात. पण संतांनी भक्ती साधना सांगितली याचं कारण काय? भक्ती साधना तुम्हाला देवाकडे घेऊन जात नाही. ऐकताय ना तुम्ही? तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही काय सकाळीच, अरे काय बोलताय? भक्ती साधना तुम्हाला देवाकडे घेऊन जात नाही. सगळ्या साधना देवाकडे घेऊन जातात, भक्ती साधना देवाकडे घेऊन जात नाही म्हणजे काय? मी तेच सांगतो, भक्ती साधना तुम्हाला देवाकडे घेऊन जात नाही, देवाला तुमच्याकडे घेऊन येते. विठ्ठल विठ्ठल. अरे परमात्म्यालाच त्या भक्ताकडे घेऊन येण्याचं सामर्थ्य त्या भक्ती साधनेमध्ये आहे. सुखे तो घर नलगती सायास जावे वनांतरा.
त्याचं नाव येत नाही. आम्ही प्रपंच सोडलाय, आम्ही लेकरं बाळ सोडले, आमचा पती सोडलाय, सासू सासरे सोडले, सगळं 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 सोडून दिलंय आणि आम्ही अहोरात्र त्या कृष्णाचं भजन करतो. पण सांगू तुला, कोण बोलतंय? झोपले का काय? ऐकताय ना? कोण बोलताय? गोपिका बोलतात त्या वासरीला. आम्ही आमचं सर्वस्व समर्पित केलं त्या कृष्णाला, पण तो कृष्ण आमच्या स्वप्नात सुद्धा येत नाही. ऐकताय ना? सगळं समर्पित केलंय पण तो कृष्ण आमच्या स्वप्नात येत नाही. पण असं तू काय पुण्य केलंस, तुला चालता येत नाही, बोलता येत नाही, तुला काही करता येत नाही.
जीवनामध्ये आपल्याला साफल्य प्राप्त करून घ्यायचं असेल, परिपक्वता प्राप्त करून घ्यायची असेल तर ज्ञानेश्वरीचा संग करा, गाथेचा संग करा, ज्ञानेश्वरीची सेवा करा, गाथेची सेवा करा. जेवढं शक्य होईल तेवढं भगवत मार्गावर चालण्याचा प्रयत्न करा. दुसरा मार्ग जीवनामध्ये आपलं कल्याण करू शकत नाही.
एकच मार्ग आहे महाराज, भगवत प्राप्ती करून घेणं, त्या मार्गाने जाणं, भगवंतावर श्रद्धा ठेवणं आणि श्रद्धा ठेवून परमात्म्याचं नामस्मरण करून सेवा करणं, संतांची सेवा करा, भगवंताची सेवा करा, त्याने प्रापंचिक सुविधाही प्राप्त होतात आणि माणसाच्या जीवनाचं कल्याण होतं. एवढं बोलतो आणि सेवेला पूर्ण विराम देतो. विठ्ठल जय जय विठ्ठल.
मंगेश केशव भोर यांच्यातर्फे आहे.